पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यातून एक हादरून टाकणारी बातमी समोर येत आहे. रायगड जिल्ह्यात गुन्हेगारीचे सत्र सुरूच. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात एका ऐंशी वर्षीय नरधामाने तीन वर्षीय एका चिमुकलीवर बलात्कार केल्याची माहिती आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिली आहे. सविस्तर वृत्त असे की सतरा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास रायगड जिल्ह्यातील माणगाव गोरेगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका तीन वर्षीय चिमुकलीवर एका ऐंशी वर्षीय नरधामाने बलात्कार केल्याची घटना घडली. आरोपी याने लहान मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार केला. आरोपी याने स्वतःच्या राहत्या घरामध्ये लहान मुलीला बोलावून तिच्यासोबत गैरकृत्य केलं. या घटनेने तालुक्यामध्ये संतापाची लाट पसरली असून आरोपी हमजा यासीन दाभेळकर याला पोलिसांनी अटक केली असून संबंधित आरोपी विरोधात पॉस्को बलात्कार कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय सुर्वे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण. पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.